हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर तुम्हाला तर माहीत आहे की परवा दिवशी मी शॉपिंग केली होती. काल काही कारणामुळे मला काही व्हिडिओ बनवता नाही आला किंवा पोस्ट करता नाही आला, तर ते कारण मी तुम्हाला पुढं सांगलच की कशामुळं नाही. तर मी परवा दिवशी शॉपिंग केली होती, तर त्या शॉपिंगचा व्हिडिओ मी टाकेल म्हटलं आणि ते जमलंच नाही मला. तर म्हटलं की आज टाकावं की मी शॉपिंग केली, कसे ड्रेस वगैरे घेतले, तर ते तुमच्यासोबत शेअर करावं. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे मी कसे ड्रेस घेतलेले आहेत, कसं काय. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. आणि आज मला वाटलं कोण आलं की काय, त्याच्यामुळे बघायला गेले. तर शेवटपर्यंत नक्की पहा आणि कसे वाटतात ड्रेस हे पण सांगा. तर चला मी तुम्हाला माझी शॉपिंग दाखवते. तर ही शॉपिंगचे अजून मी कोणालाच नाही सांगितलं की मी शॉपिंग वगैरे केली, की ह्या व्हिडिओमधूनच सगळ्यांना कळेल की मी शॉपिंग केलेली आहे. तर चला आता तुम्हाला दाखवते. तर बाहेर सेट करावा लागेल माझा कॅमेरा. तर चला, काय कोई बात नाही, हम बाहर करेंगे सेट. हां, तर आता चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. काल मी शॉपिंगला गेलते परवा दिवशी, तर शॉपिंगचे ड्रेस मी कसे घेतले, काय घेतले तुम्हाला दाखवते. दोन चार दिवसापासून शॉपिंग चालली, तरी समीक्षेची शॉपिंग तुम्हाला दाखवली नाही की तिने काय काय घेतलं काय काय नाही. तर ते पण व्हिडिओ मला दाखवायचे राहिले तुम्हाला, की समीक्षेची शॉपिंग वगैरे वगैरे. तर चला आता सुरू करूया आपण. मी तुम्हाला दाखवते ड्रेस कोणते घेतले, काय घेतले ते. तर आता चला, हे बघा, हा एक ड्रेस घेतला मी. ड्रेस नाही आहे, हा कुर्ती आहे, कुर्ती कुर्ती छान असा आहे. वाटला मला घ्यावासा म्हणून वाटला, कारण माझ्याकडं येलो कलर नव्हता, त्याच्यामुळं येलो कलर घेतला. आणि कसं वाटतंय नक्की सांगा मला. हा हे बघा, असं आहे, दिसतोय का लांबून? ते पांढरं पांढरं दिसतं त्याच्यामुळं, नाही तर येलो कलर आहे छान असा आंबा कलर दिसतो. बघूया आता कसा दिसेल तो, कधी येईल ह्याची काय माहिती.
तर हा वाला एक घेतलाय, कारण भरपूर दिवस झाले की म्हणजे येलो कलर घालतच नाही मी. तुम्ही बघितलं असेल माझ्या व्हिडिओमध्ये येलो कलर नाहीच आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे मग घेतला. साड्या भरपूर आहेत येलो कलरच्या, पण ड्रेस काय नव्हता, म्हणून म्हटलं चला बाबा येलो कलर तर घ्यावा. आणि दुसऱ्या लोकांनी, दुसऱ्या मुलींनी किंवा दुसऱ्या बायकांनी घातलेलं असेल ना, तर मग असं एकदम भारी वाटतं, अरे छान वाटतो कलर हा. मग त्याच्यामुळे म्हटलं की चला बाबा आपल्याकडं पण येलो कलर असावा कधीतरी घालायला. आणि तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की लोक कपड्यावरनं पण जज करतात की अरे हिच्याकडे एवढेच कपडे, अरे आहेत कपडे पण आपण घालत नाही, कशाला रोज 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 तेच काम करायचं, मग रोज कशाला कशाला तेच तेच, म्हणजे मला नाही आवडत कपडे घालायला. ज्याच्याकडं हे आहेत आणि एवढे पण नाहीत, लोकांकडे भरपूर सारे कपडे असतात, तर तुमच्या मनाने तुम्ही घालताय, तुम्ही घेताय, शॉपिंग करताय, घालताय. तसं मला माझी शॉपिंग शॉपिंगच महत्त्वाची नाही आहे ना, बाकी काही पण पुढं पण शॉपिंगशिवाय दुसऱ्या पण वस्तू आहेत, त्याच्यामुळं बरोबर का. तर आता हा झाला एक ड्रेस. दुसरा मी घेतलेला आहे हा वाला, हे हा एक कलर घेतलेला आहे, हा असा आहे. तो होता थोडासा कॉटन मिक्स होता आणि हा कॉटन नाहीये, हे टेरेकोट टाईप, टेरेकोट पण नाही म्हणता येणार मला, नाही कपड्यातलं एवढं नाही कळत कोणतं काय आहे ते. तर हा एक आहे, हा कलर नव्हता माझ्याकडे असा, त्याच्यामुळे हा एक घेतला. आणि हा टू पीस आहे, त्याच्यावरती पॅन्ट ही अशी. तर माणसाने म्हणजे माणसाला विक विकण्याचं म्हणल्यावर जे बोलणारा माणूस असतो ना त्याचं माती सुद्धा विकती, बरोबर का नाही? बळच मागं लागून लागून दिलाय. हा अहो हा घ्या, अहो हा ड्रेस घेऊन जा, अहो मॅम हा ड्रेस घेऊन जा, तुम्हाला चांगला दिसेल, अहो हे पण एक असू द्यावं. त्याच्यामुळे मग हा एक घेतला, नाही तर मला नव्हता घ्यायचा हा. म्हणलं ठीक आहे चला आता, कारण आपण कधीतरी कधीतरी घेतोय. आणि त्या त्याच्या मागं पण एक कारण होतं की मी एवढी शॉपिंग केली, त्याच्या मागं पण आहे एक कारण, कशामुळे केली काय ते सांगेलच तुम्हाला, कधीतरी येईलच टाइम. तर हा एक घेतला कलर, हा कलर माझ्याकडे नव्हता, म्हणून म्हटलं चला आता हा पण घेऊया एक. आता मला काही घड्या त्या व्यवस्थित घालता येणार, जसं त्यांनी घातलेलं तसं काय मला घड्या घालता येणार. कसे आहेत हे दोन पीस, हा आणि हा कसा आहे, दोन दोन्ही सांगा कसे आहेत ते. आणि मला ना फेंट जास्त, फेंटपेक्षा थोडेसे गडद कलर वापरायला आवडतात, थोडेसे गडद, त्याच्यामुळे मी थोडेसे गडद कलर घेतले. त्यानंतर आहे हा वाला, हा एक येलो घेतला. तो येल्लो वेगळा आहे आणि हा येल्लो वेगळा आहे. हे बघा, हा असा आहे पूर्ण ड्रेस आहे हा. हे बघा, हा पूर्ण ड्रेस आहे येल्लो कलर आणि त्याचं कॉम्बिनेशन आहे रेड. आणि हे पण भरपूर वर्ष झालं, मी कितीतरी वर्ष झालं असेल की हा असा, असा ड्रेस घातलाच नाही. त्याच्यामुळं म्हटलं की नाही का घालावं. धोती पॅन्ट सारखी आहे, काय म्हणतात आपण त्याला, काय म्हणूया, हा धोती पॅन्ट सारखंच आहे. तर हा एक आहे तसा. आणि बघितलं बघितलं म्हटलं चांगला वाटतोय नाही का. आणि चांगलं वाटलं पण कॉम्बिनेशन, माझ्याकडे हे कॉम्बिनेशन नव्हतं. आणि त्याच्यावरती ही एक ओढणी आहे, एकदम कॉटन आहे, प्युअर कॉटन. प्युअर काय आहे ते सांगता नाही येणार, पण कडक असतं बघा कॉटन, तशातला प्रकार आहे हा. एकदम असं प्युअर कडक कॉटन कडकच असतं ना. तर हे आहे. आता ह्याचा कलर जात जाऊन ह्याचं कसं होणार आहे ते मला काय सांगता येत नाही. तर असं आहे, हे थ्री पीस आहे हा ड्रेस. कसा वाटतो कलर, कसा वाटतोय नक्की सांगा मला, कारण पिवळा माझ्याकडे नव्हता त्याच्यामुळे मी दोन कलर उचलून आणले पिवळे. <laughs> काही कळा ना मला, त्याच्यामुळे आणला एक पिवळा एक उचलून. आणि छान वाटतोय, म्हणजे आता घातल्यावरती कळेल, दिसतो तर छान, पण घातल्यावर कळेल कसा दिसतोय कसा नाही. अवघड. तर हे झाले तीन ड्रेस, एक कुर्ती, दुसरा टू पीस आणि तिसरा three piece. <laughs> Two piece three piece. हे बघा, हे आहे. छान वाटतं पण कलर एकदम मोबाईलमध्ये तर एकदम छान वाटतं, मग घातल्यानंतर कसं दिसेल माहित नाही. <laughs> कसं दिसेल आता, वाटतंय का छान. आणि हा वेगवेगळा कलर आहे, हे वेगळे आणि हे वेगळे, हे वेगळं आहे आणि हे वेगळा कलर आहे. आणि त्याच्यानंतर आता एवढी शॉपिंग केली तर ब्लॅक ड्रेस शिवाय शॉपिंग आपली कशी काय पूर्ण होणार, त्याच्यामुळं ब्लॅक एक मी घेतलेला आहे. हे बघा, हा हा घेतलेला आहे ब्लॅक. कसं वाटतंय ब्लॅक? छान आहे, असा मोठा आहे, घेरदार आहे, पूर्ण असा घेर आहे. आणि हे इथं असं हे आहे, इथच्या बाजूला वाटतंय का चांगला?
मोठा आहे. आता हे हे स्पार्कल जे आहे ते जाईल मला असं वाटतं, कारण हे धुण्याने जाईल आणि पूर्ण हे प्लेन होऊन जाईल आणि ही डिझाईन राहील. आता हे टोचलं नाही म्हणजे झालं मला, नाहीतर मला असं ड्रेसचं जे असतं ते टोचणार टोचणारे अजिबात नाही घालत. दोन तीन पडून आहेत तसे टोचणारे. आणि हा कुर्ती नाही आहे, ह्याच्यावरती टू पीस आहे हा पण. पॅन्ट ह्याच्यावरची. कसा वाटला मग तुम्हाला? ब्लॅक कलर आवडला, रेड आवडला, हा आवडला की मग हा आवडला? कोणता कलर आवडला आणि कोणता ड्रेस आवडला, कसा वाटतोय? बरं घेतलेत का मी ड्रेस? आणि तुम्हाला सांगते, ही कुर्ती जी आहे ती मला साडेतीनशेला पडली. आता अडीचशेवाला ड्रेस कुर्तीच नाही राहिल्या. तीनशे साडेतीनशे, ही साडेतीनशेला मला कुर्ती पडली. आणि त्यानंतर हा ड्रेस जो आहे तो थ्री पीस साडेसहाशेला पडला. हा वाला थ्री पीस साडेसहाशे आणि हा पण हा पण साडेसहाशे आणि हा ब्लॅकवाला तो पण साडेसहाशे. म्हणजे हे असे साडेसहाशे साडेसहाशे आणि हे साडेतीनशे असे बावीसशे तेवीसशेची शॉपिंग मी करून आलेली आहे. तरी त्याने थोडेसे थोडेफार कमी केले. ह्याचे साडे कशाचे, हां ह्याचेच ह्याचे साडेसातशेचे होता, तर त्याला त्यांनी मला साडे सहाशेला दिला आणि थोडे थोडे असं पन्नास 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 कमी केले. तर अशी झाली माझी शॉपिंग. तर कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून. आणि तुम्हाला कोणता यातला ड्रेस आवडला, कोणता कलरचा आवडला नक्कीच सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.